संपावर गेलेल्या चारशे चाळीस आशा सेविकांना मनपाने शुक्रवारी निलंबित केले. निलंबनाचे आदेश प्रशासक जी श्रीकांत यांच्या स्वाक्षरीने काढण्यात आल्याचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलांनी सांगितले आहे.
मानधन वाढीसह विविध मागण्यांसाठी आशा स्वयंसेवी संघटनांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. महापालिकेत कार्यरत असलेल्या पाचशे अकरा आशा सेवा सेविका सहभागी झाल्या. आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना कामावर हजर होण्यासाठी दोन वेळेस नोटीस बजावल्या, परंतु त्यांनी त्यांची दखल घेतली नाही. या पार्श्वभूमीवर प्रशासकांनी गुरुवारी चोवीस तासात कामावर हजर व्हा, अन्यथा निलंबनाची कारवाई केली जाईल, अशी नोटीस बजावली. त्यानंतर केवळ एकाहत्तर जणी कामावर हजर झाल्या. आरोग्य विभाग हा जीवनावश्यक सेवा असल्याने मेस्मा कायद्यानुसार चारशे चाळीस स्वयंसेविकांवर प्रशासकांनी निलंबन केले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.